महानुभाव पंथीयांची दक्षिण काशी असलेल्या फलटण येथील घोड्याची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. मान्यवरांच्या हस्ते पूजन व दर्शनानंतर सोहळा नगर प्रदक्षिणेस मार्गस्थ. फलटण येथील श्री चक्रपाणी वार्षिक यात्रेच्या घोड्याची यात्रा मुख्य दिवशी आज शुक्रवार ढोल, लेझिम, बेंजोच्या निनादात गोपालकृष्ण महाराज आणि श्री चक्रपाणी स्वामींच्या नावाचा जयघोष करीत गुलालाच्या उधळणीत मोठ्या उत्साही वातावरणात श्रींच्या पालखीसह मानाच्या पितळी घोड्यांची ग्रामदक्षिणा झाली. महानुभाव पंथीयांची दक्षिण काशी संबोधण्यात येत असलेल्या फलटण येथे श्रीकृष्णनाथ, श्री आबासाहेब, श्री बाबासाहेब जन्मस्थान, अवस्थान मंदिर, रंगशिळा, श्री दत्त अशी सहा मंदिरे आहेत. सर्व मंदिरामध्ये यात्रेसाठी महाराष्ट्रासह शेजारच्या आंध्र, कर्नाटक, पंजाब, दिल्ली, हिमाचल, तेलंगणा, राजस्थान, गुजरात राज्यातून आलेल्या भाविकांनी गेले पाच सहा दिवस मोठी गर्दी केली आहे. श्री चक्रपाणी वार्षिक यात्रा प्रशिव प्रतिवर्षाप्रमाणे चैत्र पौर्णिमा रविवार दिनांक तेरा एप्रिल पासून सुरू झाली. दररोज अभिषेक, गीतापठण, प्रवचन, उपहार असे धार्मिक विधी सर्व मंदिरात सुरू होते. दिनांक चौदा ते अठरा एप्रिल दरम्यान दररोज सायंकाळी श्री कृष्णनाथ मंदिरातून निघालेला छबिना आबासाहेब मंदिरात वाद्याच्या निनादात पोहोचत असताना त्यामध्ये मोठ्या संख्येने भक्तगण सहभागी होत असत. आज शुक्रवारी आमदार सचिन पाटील, सातारा जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, सातारा जिल्हा परिषदेचे माजी सदस्य ॲडव्होकेट सौ जिजामाला रणजितसिंह नाईक निंबाळकर, महानंदचे माजी व्हाईस चेअरमन डी के पवार, माजी नगरसेवक अनुप शहा, माजी नगरसेवक सुदामराव मांढरे, राहुल शहा, नगर परिषद प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर निखिल मोरे, फलटण शहर पोलीस ठाणे प्रमो प्रभारी पोलीस निरीक्षक हेमंतकुमार शहा यांच्या हस्ते आबासाहेब मंदिर येथे महास्थानाची व पालखीची पूजा करण्यात आली. त्यावेळी अखिल भारतीय महानुभाव परिषद अध्यक्ष तथा श्रीकृष्ण देवस्थान ट्रस्ट फलटणचे अध्यक्ष परमपूज्य आचार्य श्याम सुंदर शास्त्री विध्वंस विश्वस्त परमपूज्य सुदामराज बाबा, बाळासाहेब ननवरे, परमपूज्य मुरलीधर बाबा, परमपूज्य गोटू बुवाजी यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते व सदा सदभक्त उपस्थित होते. दुपारी एक वाजता महास्थान व पालखीचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आल्यानंतर आरती झाली. त्यानंतर दुपारी दीड वाजता पालखीसह ग्राम प्रदक्षिणा सुरू झाली. यावेळी श्रीकृष्ण देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष परमपूज्य श्याम सुंदर शास्त्री विद्वांस, महंत सुधा सुदामबुवा विद्वांस, अर्जुनराव नाळे, बाळासाहेब ननावरे, सुदामराव मांढरे, विवेक शिंदे यांच्यासह अन्य ट्रस्टीगण आणि संत महंत उपदेशी भक्तगण मोठ्या संख्येने या पालखी सोहळ्यात सहभागी झाले होते. श्री चक्रधर स्वामी, श्री गोविंद प्रभू, श्री दत्तात्रय प्रभू, श्री चक्रपाणी महाराज यांच्या नावाचा जयघोष करीत पालखी सोहळा नगर प्रदक्षिणेसाठी मार्गस्थ झाला. श्रींची पालखी मिरवणूक सुरू होताना पालखी पुढे मानकरी डोक्यावर पितळी घोडे घेऊन या सोहळ्यात सहभागी झाले होते. काही भक्तगण श्रींच्या भक्तिरसात तल्लीन होऊन पालखी समोर लोटांगण घेत या सोहळ्यात सहभागी झाले होते. यात्रेच्या निमित्ताने मेवा मिठाई खेळण्याची, त्याचप्रमाणे नारळ आणि पूजेच्या साहित्याची दुकाने मंदिर परिसरात थाटण्यात आले आहेत. पालखी सोहळ्याच्या मार्गावर आणि मंदिरालगत शहरातील विविध तरुण मंडळे, गणेशोत्सव मंडळे, विविध मठ आणि सामाजिक कार्यकर्त्याने भक्त मंडळींसाठी पिण्याच्या पाण्याचे थंड सरबत, ताक, मट्टा, पाणी बॉटलची मोफत व्यवस्था केली आहे. काही मंदिर परिसरात भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. यात्रा पूर्णतः शांततेत व भक्तिमय वातावरणात पार पडली. त्याचप्रमाणे नगर परिषदेने मंदिर स- परिसर स्वच्छ ठेवण्यासह पिण्याच्या पाण्याचा पुरवठाही केला होता.